Gudi Padwa, Akshaya Tritiya सण मोठे भारी, स्वतःचे घर घेऊन तोरण बांधू आपल्या दारी.
सूरज इस्टेट डेव्हलपर्सचा भव्य गृह प्रकल्प रॉयल ड्रीमलँड. 1, 2, 3 BHK तयार फ्लॅट्स बजेटमध्ये बसलेत, सर्व अत्याधुनिक सुविधांनी आधीच सजलेत.
GST आणि रजिस्ट्रेशन फी माफ. रॉयल ड्रीमलँड, गंगाई लॉन जवळ, फुलेवाडी रिंग रोड, कोल्हापूर.
फोन 9421111794.
तटाकडील तालीम मंडळ आयोजित अटल चषक फुटबॉल स्पर्धेत दिलबहार तालीम मंडळ आणि संध्यामठ तरुण मंडळांनी आपल्या प्रतिस्पर्धी संघावर टायब्रेकरवर विजय मिळवत पुढील फेरीत केला प्रवेश. तटाकडील तालीम मंडळ आयोजित अटल चषक फुटबॉल स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. स्पर्धेचे उद्घाटन आप्पासाहेब दड्डीवार, डॉक्टर संतोष प्रभू, विनायक तिरमारे, पत्रकार सुधाकर काशीद यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, विजय खाडे, विजय दरवान, रविकिरण गवळी, गणेश देसाई यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, तटाकडील तालमीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सायंकाळच्या सत्रात दिलबहार तालीम मंडळ विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यामध्ये सामना खेळवला गेला. सामन्याच्या पूर्वार्धात दोन्ही संघाकडून चढाया करण्यात आल्या. मध्यांतरापर्यंत दोन्ही संघांना गोल नोंदवता आला नाही. मध्यांतरापर्यंत हा सामना गोल शून्य राहिला. उत्तरार्धात दोन्ही संघांनी खोलवर चढाया करूनही गोल करण्यात अपुरे ठरले. संपूर्ण वेळेत हा सामना गोल शून्य बरोबरीत राहिल्याने पंचांनी सामना टाय ब्रेकरवर खेळवला. टायब्रेकरवर दिलबहार तालीम मंडळाने 4 विरुद्ध 2 गोलने प्रॅक्टिस फुटबॉल क्लबवर विजय मिळवला. तर सकाळच्या सत्रात संध्यामठ तरुण मंडळाने 5 विरुद्ध 4 गोलनी बालगोपाल तालीम मंडळावर टायब्रेकरवर विजय मिळवत पुढील फेरीत प्रवेश केला. उद्या सकाळी 8 वाजता सम्राटनगर स्पोर्ट्स विरुद्ध फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ यांच्यात, तर सायंकाळी 4 वाजता खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध PTM ब यांच्यात सामना खेळवला जाणार आहे. majhamaharashtranews, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.